नमस्कार, मी Adv Shivaji Kokane. आज जो व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे तो अर्थातच कोरेगाव भीमाचा शौर्य दिवस असा आहे. आणि हा व्हिडिओ आज करण्याचं प्रयोजन असं आहे की अजून दोन दिवसानंतर म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी कोरेगाव भीमाला एक मोठा शौर्य दिवस साजरा केला जाणार आहे आणि त्या ठिकाणी लाखभर लोक जमतील. काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे तिथं दहा लाख लोकसुद्धा जमतील, पण काही का असं तिथे मोठ्या संख्येने लोक जमणार आहेत. आणि ते काय करणार आहेत तर ते या ठिकाणी शौर्य दिवस साजरा करणार आहेत. आता शौर्य दिवस कशाचा, तर या ठिकाणी जी काही लढाई एक जानेवारी अठराशे अठराला म्हणजे दोनशे सहा वर्षापूर्वी झालेली आहे, त्या लढाईमध्ये इंग्रजांनी जो काही विजय मिळवला त्याचा विजयाचा उत्सव या ठिकाणी केला जाणार आहे. आता हा उत्सव या ठिकाणी का करायचा आहे करणाऱ्यांना, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या जातीच्या लोकांनी इंग्रजांच्या बाजूने लढून पेशवाईमध्ये जी काही जाती व्यवस्था होती त्या जाती व्यवस्थेच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी ती लढाई लढली होती आणि त्या लढाईत आम्हाला यश मिळाल्यामुळे या देशातली आणि विशेषतः हिंदू धर्मातली जाती व्यवस्था जी आहे त्याच्यावर आम्ही मात केलेली आहे, आम्ही विजय मिळवलेला आहे आणि ती लढाई समतेची लढाई होती आणि ती समतेची लढाई आम्ही त्या दिवशी जिंकलेली आहे, म्हणून आम्ही त्याचा उत्सव करतो. आता त्यांचं ते जे काही विश्लेषण आहे याच्याबद्दल मी यापूर्वी दोन तीन व्हिडिओ केलेले आहेत आणि ते माझं जे हे जे काही चॅनल आहे Adv Shivaji Kokane याच्यावर पाहण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहेत, आपण ते जरूर पाहावे. परंतु आज मी जो काही विषय हाताळणार आहे किंवा ज्या विषयाबद्दल बोलणार आहे तो थोडासा वेगळा आहे की ज्याच्यावर मी पूर्वी कधी बोललेलो नाही आहे. मूळ मुद्दा असा आहे की ही जी काही लढाई झाली एक जानेवारी अठराशे अठराला, ही लढाई नेमकी काय होती, हिचं या लढाईचं महत्त्व काय होतं. तशी ही लढाई फार छोटी होती, फार मोठी लढाई नव्हती ही. याच्यामध्ये फार माणसं मेली असं काही झालेलं नाही. इंग्रजांच्याकडनं फक्त एकशे शहात्तर माणसं याच्यामध्ये मेलेली आहेत किंवा जखमी झालेली आहेत आणि मराठ्यांच्याकडून जवळजवळ एक तीनशे ते साडेतीनशे लोक याच्यामध्ये शहीद झालेत किंवा मारले गेलेले आहेत. त्यामुळे तशी ही लढाई फार मोठी नव्हती. परंतु देशाच्या इतिहासाच्या दृष्टीने आणि देशाच्या राजकारणाच्या दृष्टीने ही लढाई फार मोठी होती, कारण ही लढाई होण्यापूर्वी या देशातले सगळे जवळजवळ साडेपाचशे राजे महाराजे संस्थानिक इंग्रजांना शरण गेलेले होते आणि मराठेशाहीमधले जे सरदार होते शिंदे, होळकर, गायकवाड, भोसले, जाधव इत्यादी यांनी सुद्धा इंग्रजांच्या समोर नांगी टाकली होती किंवा आपलं शस्त्र खाली ठेवलेलं होतं. आणि त्यावेळेला एकच मराठा योद्धा लढत होता, तो म्हणजे बाजीराव पेशवा दुसरा.
जो इंग्रजांशी अजूनही संघर्ष करीत होता आणि त्याचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. आणि त्यामुळं संपूर्ण भारत इंग्रजांनी गुलाम केलेला असताना किंवा जिंकून घेतलेला असताना एक भारतीय माणूस शेवटपर्यंत संघर्ष करतोय, त्याला इंग्रजांनी या ठिकाणी हरवलं, याचा इंग्रजांना प्रचंड आनंद झाला आणि आता आम्ही भारताला पूर्ण गुलाम केलेला आहे. या आनंदाच्या भरामध्ये इंग्रजांनी त्या ठिकाणी शौर्य स्तंभ उभा केला, त्याचं एक स्मारक उभं केलं आणि त्याला गेली दोनशे सहा वर्ष तिकडे कोणी पाहिलेलं नाही, पण गेली पंधरा सोळा वर्षापासून या ठिकाणी एक उत्सव सुरू झालेला आहे. आणि जी माणसं इंग्रजांच्या बाजूने लढली, इंग्रजांना भारत गुलाम करण्यामध्ये ज्यांनी मोठी मदत केली, त्या लोकांना असं वाटतं की तो आपल्या जातीचा शौर्य दिवस आहे आणि तो साजरा केला पाहिजे. आणि म्हणून ही मंडळी दरवर्षी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमतात आणि भारताच्या गुलामीचा तो शौर्य दिवस त्या दिवशी साजरा करतात. आता या निवडणुकीचे परिणाम काय झाले, मी आधी सांगितल्याप्रमाणे की भारताला पूर्ण गुलामगिरीकडे घेऊन जाणारी ती एक लढाई होती. त्याच्यानंतर एकच लढाई बाजीराव पेशव्यांनी लढली आष्टीला, ती एक साधारणपणे वीस दिवसांत लढली आणि त्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवसामध्ये या इंग्रजांनी मराठ्यांच्या छत्रपतीला कायमचं गुलाम केलं. भारत स्वतंत्र होईपर्यंत मराठ्यांचे छत्रपती इंग्रजांचे अंकित राजे म्हणून जगत होते. म्हणजे छत्रपतीच्या वाट्याला तो अपमान आला, ती मानहानी आली, मराठ्यांचं राज्य संपलं जे एकशे ऐंशी वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेलं होतं. आपल्याला माहिती आहे की इंग्रजांनी त्यांची ईस्ट इंडिया कंपनी सोळाशेमध्ये स्थापन केली आणि भारतात आले, पण भारताला पूर्ण गुलाम करायला त्यांना दोनशे अठरा वर्ष लागली. त्याच्यामध्ये एकशे ऐंशी वर्ष मराठ्यांचं राज्य होतं आणि मराठ्यांनी इंग्रजांचे या देशात पाय पसरवण्याची जी काही प्रक्रिया होती ते रोखण्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे किंवा मोठं बलिदान दिलेलं आहे. आणि मराठ्यांच्यामुळे या देशामध्ये इंग्रजांना झटपट राज्य काबीज करता आलं नाही. हे मराठा राज्याचं एक वैशिष्ट्य आहे किंवा मराठ्यांचं ते श्रेय आहे. आणि मराठी या ठिकाणी हरले, त्यांचा शेवट झाला, याचा आनंद होऊन इंग्रजांनी तो जयस्तंभ त्या ठिकाणी बांधलेला आहे आणि त्याचा शौर्य दिवस साजरा करायला आता लाखो लोक उद्या एक जानेवारीला तिथे जमणार आहेत. आता ज्यांना जमायचं त्यांनी जमावं, कुणी कशावर श्रद्धा बाळगावी, कुणाला देशाच्या स्वातंत्र्यामध्ये अभिमान वाटतो, कुणाला पारतंत्र्यामध्ये अभिमान वाटतो. मला असं वाटतं की देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी त्याग केला, ज्यांनी बलिदान दिलं, त्यांचा त्याग आणि बलिदान तर मोठंच आहे, परंतु तो भारत पारतंत्र्यात जाऊच नये म्हणून ज्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी बलिदान दिलं, ते बलिदानसुद्धा त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे कुठेतरी. कारण भारत गुलामीत जाऊच नये याच्यासाठी ज्यांनी धडपड केली त्यांचं बलिदान, त्यांचा त्याग खूप मोठा आहे. आणि म्हणून आम्ही जर या देशामध्ये देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत असू आणि त्या सगळ्या हुतात्म्यांना जर त्यांचं स्मरण करीत असू तर मग आम्ही त्यांचंही स्मरण केलं पाहिजे ज्यांनी या देशाला गुलामगिरीकडे जाताना रोखण्याचा प्रयत्न केला होता. तो शेवटचा प्रयत्न होता त्यांचा. आणि म्हणून मग त्यांना श्रद्धांजली वाहण्याची व्यवस्था काय, त्यांचं स्मरण करण्याची व्यवस्था काय? त्यांची नावं आम्हाला माहीत नाहीत, त्यांची नावं नावं आम्ही शोधली नाहीत. ते मरून गेले, ते सगळे अनामिक होते, परंतु त्यांचा त्याग फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्यांना कुठेतरी आम्ही श्रद्धांजली वाहिली पाहिजे, कारण त्यांनी ते सगळं आमच्यासाठी केलेलं आहे, आमच्या देशाला गुलामीपासून वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आमचं हे कर्तव्य आहे की आम्ही त्या त्या ठिकाणी जावं आणि त्या ठिकाणी त्या दिवशी एक जानेवारीला त्यांना नम्रतापूर्वक श्रद्धांजली व्हावी आणि त्यांनी जो काही शेवटचा प्रयत्न केला त्याच्याबद्दलची आमची जी काही कृतज्ञता आहे आमच्या मनामधली ती आम्ही व्यक्त करावी. परंतु दुर्दैवाने हे असं करता येत नाही. का करता येत नाही? कारण तिथं शौर्य दिवस साजरा करायला लाखो लोक येत आहेत, ते इंग्रजांच्या विजयाचे समर्थक आहेत आणि इंग्रजांना प्रतिकार करणाऱ्यांचे समर्थक तिथं जाऊ शकत नाहीत, कारण तिथं दंगल होण्याची शक्यता आहे, तिथं वाद होण्याची शक्यता आहे. पण म्हणून आम्ही आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे साठी जे लढले त्यांचा आदर करायचा नाही का मग? त्यांच्याबद्दलची आमची भावना आम्ही व्यक्तच करायची नाही का मग? आणि हे किती वर्ष करायचं नाही? आम्हाला हे केव्हा तरी करावं लागेल ना. पण ही मागणी कुणी करत नाही आहे महाराष्ट्रामध्ये, ही मागणी आजपर्यंत कुणीच केलेली नाही आहे. पण मला असं वाटतं की तिथं जाण्याचा मला अधिकार आहे, मला ते स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि मी वकील माणूस आहे, मला जे काही करायचं ते मी कायद्याने करीन. मी एक सविस्तर पत्र जिल्हाधिकारी पुणे यांना लिहिलं आणि त्यांना सांगितलं की मला त्या ठिकाणी जाऊन तिथं जे कोणी शहीद झालेले आहेत मराठा साम्राज्य वाचवण्यासाठी त्यांना मला नम्रतापूर्वक श्रद्धांजली व्हायची आहे, तर तुम्ही मला त्या ठिकाणी माझा भगवा झेंडा घेऊन जायला परवानगी द्या आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मी नेमकं कोणत्या ठिकाणी तो कार्यक्रम करावा ते ठिकाण मला तुम्ही दाखवून द्या. म्हणजे मी कुणालाही वे त्रास न देता, कुणाच्या भावना न दुखवता माझं माझं काम किंवा माझा माझा कार्यक्रम करून निघून येईन.
परंतु दुर्दैवाने पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मला अशी परवानगी आजपर्यंत दिलेली नाही. उलट त्यांचं दोन तीन दिवसापूर्वी मला पत्र आलं पोलिसांच्या मार्फत आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, तिथे गेल्यानंतर दंगल होईल किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि म्हणून तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी जायला मज्जाव करीत आहोत, अशा प्रकारचं कायद्याची एक नोटीस मला उदगीर पोलिसांच्या मार्फत देण्यात आलेली आहे. आणि मी त्या नोटीसचा आदर करतो, शासनाच्या त्या ह्याचा मी आदर आदर एवढ्यासाठी करतो की मला तिथं कुठेही बळजबरीनं घुसून काही करायचं नाही आहे, मला ते सगळं कायद्याच्या मार्गाने करायचं आहे. मला या व्हिडिओच्या मार्फत एवढंच सांगायचं आहे आपल्याला की मी यावर्षी एकट्यानं ही मागणी केली. आता या वर्षभरामध्ये माझी सा माझ्यासारख्या हजारो लोकांनी अशा प्रकारची पुढच्या वर्षीच्या एक जानेवारीपर्यंत जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन, त्याचप्रमाणे गृह मंत्रालय, मुख्यमंत्री, राज्यपाल यांना पत्र लिहून त्या ठिकाणी अशा प्रकारे कार्यक्रम घेण्याची परवानगी मागावी. आणि असं जर झालं तर एक आंदोलन या निमित्तानं निर्माण होईल आणि अगदी पुढच्या वर्षी नाही परंतु काही वर्षांनी का होईना हा रेट, जनमताचा रेटा जर वाढत गेला तर कदाचित शासनावर दब दबाव येऊन शासन केव्हा का होईना तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम करायला परवानगी देईल अशी मला आशा आहे. आणि ती आशा घेऊन मी जगतोय. मी एक पत्र पाठवून थांबणार नाही. मी पुढच्या वर्षभरामध्ये वेगवेगळ्या लोकांना आणखीन पत्र पाठवणार आहे. माझ्या विचाराचे जे लोक आहेत किंवा माझ्यासारखे ज्यांना वाटतं त्यांच्याशी मी संपर्क करून त्यांना पुढच्या वर्षी माझ्यासोबत या किंवा चला असंही मी आवाहन त्यांना करणार आहे. आणि माझा हा प्रयत्न मी हा आयुष्यभर चालू ठेवणार आहे. यश केव्हा येईल मला माहीत नाही. जेवढा लवकर मला समाजातून पाठिंबा मिळेल तेवढ्या लवकर हे यश येईल आणि तेवढ्या लवकर त्या लोकांचा सन्मान होईल ज्यांनी देशाला गुलामगिरीपासून वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न केला होता. तर ते आम्ही किती दिवसामध्ये करतोय ते पाहायचं आहे. आणि मराठी माणसामध्ये खरोखरीच आपल्या राज्याबद्दल, आपल्या स्वराज्याबद्दल काही अभिमान आहे किंवा नाही हे तपासायचं ही एक व्यवस्था आहे. या निमित्तानं किती लोक पुढे येतात, किती लोक पाठिंबा देतात, त्याच्यावरून कळेल की मराठी माणसाला आपल्या मराठी माणसाच्या स्वराज्याबद्दल नेमकं किती प्रेम होतं. तर आता हे सगळं काळ त्याचं उत्तर देणार आहे. आपण काळावर विश्वास ठेवूयात आणि मी माझा प्रयत्न चालू ठेवीन. मला या निमित्तानं आव्हान करायचं आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतं की पुढच्या वर्षी आपण जावं त्यांनी माझे संपर्क करावा किंवा स्वतंत्रपणे शासनाशी संपर्क करावा आणि अशा प्र प्रकारच्या परवानग्या मागाव्यात अशी मी आपल्याला एक विनंती करतो, एक सूचना करतो. आणि बाकी या विषयाबद्दल मला आणखीनही काही बोलायचं आहे पण ते सगळं एकाच व्हिडिओमध्ये मी न बोलता मी आज या ठिकाणी हा व्हिडिओ थांबवतो. माझी ही भूमिका जर आपल्यापैकी कोणाला आवडली, पटली तर आपण जरूर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माझी भूमिका पाठवण्यासाठी मला मदत करा. आपण माझा हा व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद.